माननीय राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी पत्रकार परिषद घेऊन राज्यामधील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायती यांचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. परळी नगर परिषदेचा त्याच्यामध्ये समावेश आहे. परळी नगर परिषदेची एकूण मतदारसंख्या आहे 79,569. त्यात पुरुष मतदार आहेत 41,023, स्त्री मतदार आहेत 38,543, तर तृतीयपंथी तीन आहेत. या परळी मतदारसंघामध्ये एकूण मतदान केंद्रांची संख्या 88 आहेत. एकूण प्रभाग आहेत 17. प्रत्येक प्रभागामध्ये 16 प्रभाग आहेत, दोन उमेदवार निवडून द्यावयाचे आणि एक 10 नंबर प्रभाग आहे, त्यामध्ये तीन उमेदवार निवडून द्यावयाचे आहेत. असे 35 सदस्य संख्या या नगर परिषदेमध्ये सदस्य म्हणून येणार आहेत. तसेच जनतेतून थेट अध्यक्ष एक निवडला जाणार आहे. आपली नामनिर्देशन पत्राची प्रक्रिया ही दिनांक 10 नोव्हेंबर 2025 ते 17/11/2025 सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये आपण या ठिकाणी नगरपरिषद सभागृह, परळी वैजनाथ या ठिकाणी नामनिर्देशन पत्र घेत आहोत. प्रत्येक प्रभागाकरता तीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. आपण समोर पाहता, या पद्धतीनं टेबल रचना अरेंज केलेली आहे. प्रत्येक प्रभागाकरता येणाऱ्या उमेदवाराकरता आपण स्वतंत्र टेबल व्यवस्था केलेली आहे. शहरामधील आपले सरकार सेवा केंद्र आठ आहेत, त्यांच्या सेवा आपण अधिग्रहित केलेल्या आहेत आणि ऑनलाईन जे नामनिर्देशन पत्र दाखल करावयाचे आहेत ऑनलाईन, त्या सुविधा उमेदवारांना देण्यासाठी त्यांना सूचित केलेले आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 आहे. आज अखेर आपल्याकडं अध्यक्षपदाकरता एक आणि सदस्यपदाकरता पाच नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत.